satish bhandare या व्हिडिओच्या माध्यमातून तमाम आंबेडकरवादी पक्षांना, मुस्लिम समाजातील पक्षांना, संघटनेना, सजग नागरिकांना आवाहन करतोय की सिंधुदुर्गमधील बांदा मुस्लिमवाडी या गावामध्ये एका फुल आणि काहीतरी छोटा मोठा व्यवसाय करून उदरनिर्वाह करणारा एक गरीब तरुण आफताब शेख यानं आत्महत्या केली. गेले 3 दिवसाला त्याचा मृतदेह त्या शासकीय दवाखान्यामध्ये पडून आहे. त्याच्या कुटुंबात मृतदेह घेतला नाही, कारण त्याच्या आत्महत्येला कारणीभूत असलेले हिंदू मंचमधील 5-6 पदाधिकारी जे आहेत त्यांना जे नाव घेतलेलं आहे व्हिडिओमध्ये, मरण्यापूर्वी त्याने एक छोटासा व्हिडिओ केलेला आहे, त्याला किती त्रास केलेला आहे त्या मुलाला. तर त्या 5 जणांच्या वरती ऑनलाईन कुटुंबानं तक्रार दिलेली असताना सुद्धा पोलीस दखल घ्यायला तयार नाहीत. आणि याच ठिकाणी जर मुस्लिम असते, दलित असती आणि त्यांनी एखाद्या हिंदुत्ववाद्याला जर अन्याय केला असता तर त्याला लगेच तात्काळ अटक झाली असती. पण या महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीसचं पोलीस खातं काय झोपा काढतंय का असं मला प्रश्न पडलेला आहे. जिल्हाधिकारी यांनी दखल घेतली नाही. मला काल कळलं की काल गेले होते जिल्हाधिकारी. अरे पण तुम्हाला FIR दाखल करून घ्यायला काय फरक पडतोय? FIR दाखल करून घ्यायला काय त्या नितेश राणेच तुमच्यावर दबाव आहे का? देवेंद्र फडणवीसचा दबाव आहे का? म्हणजे या देशामध्ये संविधान आहे का नाही हा प्रश्न सध्या उपस्थित असतानाच तुम्ही अशा पद्धतीने वागणूक करत आहात. मग मी सिंधुदुर्गमध्ये आमचे जिल्हाध्यक्ष मौलाना इरफान चांद कोल्हापूरचे आहेत, त्यांच्या जवळीलच भाग आहे तो, त्यांना घेऊन एक 2 दिवसामध्ये त्यांच्या कुटुंबाची भेट घेऊन पुढील दिशा ठरवणार आहे की या आत्महत्येचे FIR दाखल न करून घेणाऱ्या पोलिसांच्या विरोधामध्ये आम्ही कोणत्या प्रकारे आंदोलन करू हे पोलिसांना देखील कळणार नाही, लक्षात ठेवा. कारण तुम्ही संविधानात मानत नसाल तर आम्ही तर कशाला मानू संविधान. त्यासाठी सिंधुदुर्गचे जिल्हाधिकारी आणि DSP यांनी दखल घ्यावी या आमच्या छोट्याशा व्हिडिओची. आणि आम्हाला सिंधुदुर्गमध्ये आल्यानंतर आमचा काय तांडव असतो ते जर पाहायचं नसेल तर त्या मुलाची या कुटुंबाची तक्रार नोंद करा, संबंधित गुन्हे दाखल करा आणि त्यांना न्याय देण्याचं काम करा, इतकंच बोलतो. आणि 2 दिवसात आम्ही त्या कुटुंबाची भेट घेणार आहोत असे जाहीर करतो. तमाम आंबेडकरवादी आणि मुस्लिम समाजातील पक्षांना सांगतो की तात्काळ त्या कुटुंबाच्या पाठीशी उभा राहा सिंधुदुर्गमधील, अन्यथा काळ सोकाला आहे, आज तिथं झालं उद्या तुमच्याकडे येणार. तेव्हा तुम्ही सर्वांनी या व्हिडिओचा जाणीवपूर्वक विचार करावा, गांभीर्याने विचार करावा आणि त्या कुटुंबाच्या पाठीशी उभा राहावा असं विनंती करतो. जय भीम, जय भारत.